श्री गोसे हायस्कूल पाचोरा शिवजयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या सुवर्णयुग माझ्या शिवबाचं हे महानाट्य यशस्वी झाल्याबद्दल विद्यार्थ्यांचा पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेतर्फे गौरव करण्यात आला आहे. पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्था संचलित श्री गोसे हायस्कूल पाचोरा इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त वीस फेब्रुवारीला संध्याकाळी सुवर्णयुग माझ्या शिवबाचं या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तब्बल एकशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला होता. या महानाट्यानं रसिकांची मनं जिंकून घेतली म्हणून संस्थेच्या वतीनं या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलंय. नाटिका संपन्न झाल्यावर संपूर्ण प्रसारमाध्यमं, यूट्यूब, व्हॉट्सॲप, फेसबुक यावर प्रसारण झाल्यानं सर्वत्र शुभेच्छांचा वर्षाव झालाय. या महानाट्यासाठी ज्यांची मूळ संकल्पना होती ते संस्थेचे चेअरमन संजय वाघ यांनी आपल्या मनोगतात पालक आणि विद्यार्थ्यांचं भरभरून कौतुक केलंय. महानाट्याचं लेखन आणि दिग्दर्शन शाळेतील शिक्षक महेश कौंडिन्य यांचं विशेष कौतुक करत सत्कार करण्यात आलाय. या महानाट्यासाठी ज्यांनी परिश्रम घेतले त्यांचाही गौरव करण्यात आलाय. अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष व्ही टी जोशी, तांत्रिक विभाग चेअरमन वासुदेव महाजन, उपमुख्याध्यापक नरेंद्र पाटील, पर्यवेक्षक R L Patil, A B Ahire, Anjali Gohil, ज्येष्ठ लिपिक अजय सिनकर, तांत्रिक विभाग प्रमुख मनीष बाविस्कर हे उपस्थित होते. Vikan Patil, Star Maharashtra News, Pachora.